शंभुडी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कशा आहात सगळे? मन तू म्हण. तर आजचा ब्लॉग आमचा हॉस्पिटलमधून पासून चालू झाला. ॲक्च्युली हा आहे हॉस्पिटलचा आजचा तिसरा दिवस. तर शंभूला खूप सारा ताप पण आला होता, त्याच्या खूप साऱ्या पेशी कमी झाल्या होत्या. तर त्याला हॉस्पिटलमध्ये म्हणजे सलाईन वगैरे भरतायत आणि सलाईनमधून इंजेक्शन वगैरे सोडतायत. तर आजचा हा आहे तिसरा दिवस, त्याच्यामुळे मध्यंतरी मी ब्लॉगच शूट नाही केला है ना. काय आता बरं वाटतंय का? हम्म? हो, केवढीशे तोंड झालं ना बालाच्या. बालाचं तोंड कसं झालंय ना, तर ह्याचं तोंड पण एवढं बारीक झालं म्हणजे त्याच्या अंगात स्टॅमिनाच नाही, तो बोलत पण नाही आहे, काय खात पण नाही आहे आणि इव्हन खेळत पण नाही आहे. त्याच्यामुळे मी पण काही ब्लॉगमध्ये दाखवलंच नव्हतं आणि ह्या सगळ्या गोष्टी दाखवण्यासारख्या पण नव्हत्या. पण आज जरा तरी तो बरा आहे म्हणून मग मग आज ब्लॉग स्टार्ट केला. आज आहे तिसरा दिवस आमचा हॉस्पिटलचा, है की नाही. आजच्या दिवस आता एकदा सलाईन, रात्री पण यायचे परत आणि मग त्याच्यानंतर हे काढतील एकदाचं, कारण तीन दिवस हे कंटिन्यू त्याच्या हातालाच आहे, त्याला आंघोळ पण करता येत नाही, असं वर हात करून आंघोळ घालायला लागते आहे ना. आणि शिवाय स्कूलमध्ये पण नाही येतो, कारण एवढा आजार आहे, त्याला उभं पण राहायला अवसर नाही, तर स्कूलमध्ये घालायला पाठवू शकत नाही. तर आता चला. <laughs> काय झोपलं ना बिचारा.
हम्म.
हे नुसतं आज पेंगलेलंच आहे, म्हणजे दोन तीन दिवस झाले नुसतं कंटिन्यू झोपा काढताय, खेळत नाही काय नाही.
हम्म. तो- तोंडात घालतोय मोबाईल.
<laughs> तुम्ही बसा मोबाईल बघत हा.
आता काय करायचं, झोप यायला लागली.
हा ना, आपल्या मला पण लय झोपायला लागली, पण आता काय. तर बघा शंभूला हॉस्पिटलमधून घेऊन आले आणि घरी येणार होते Vaibhav Gavade आणि Akshu walhekar वगैरे रील शूट करण्यासाठी, जे की मागे आरतीला पण ते येऊन गेलेले, पण रील्ससाठी त्यावेळेला टाईम नव्हता. तर आता आलेत बघा. तर आमचं शूट चालू झालं इथं.
तुमचं सगळं बरोबर आहे, फक्त तुम्हीच चुकीचे आहे ना.
Camera action.
हा, खरं खरची दारू आहे, खरं खरची दारू घेतली ह्या दोघांनी.
पाणी आहे, पाणी आहे, पाणी.
पाणी पाणी आणि फरसाण चढू द्या आता तेच, आहे की नाही.
काय करायचंय मी चालू केलं.
हा,
तर आता ह्यांचं झालं दोघांचं दारूचा सीन.
चेस ते चालू ऍक्शन दिली का नाही ते ना?
हां,
चेस थांब जरा, एकच मिनिट थांब.
मी लोड झालोय, तुम्ही लई लोड नाही. तुम्ही तुम्ही लई लोड नाही म्हणून तर तुम्हाला कळाले पळून जायचं आता मार खायच्या आधी.
हम्म.
हा
तिथं हे नाही ना काय तुझं बरं आहे बायको काय घरातच बसतोय तू काय काय.
ते नकोच का घेणार आहे दादा?
हम्म.
घेताय?
नाही नाही मला तू
नाही, घेणार असला तर घ्या, मला काय अडचण नाही. कॅमेरात लोक देऊ नका काय. हा. मी मी चारा लागलो ना असं, तुम्ही फक्त ऐक ना आ करून नुसतं असं थांबा असं आ माहित आहे ना बॉडी पूर्ण लूज होती तसं ते पूर्ण आ नुसतं करून थांबा.
हम्म.
मी असं बरोबर असं घेतो मी बरोबर. हां
रोल कॅमेरा ॲक्शन.
हम्म. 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 बस सोड.
ओ, तुम्हाला लाज वाटते का? दिवसा दारू पेत बसलाय.
जाऊ दे.
ओ तुम्हाला
दिवसा दिवसा घरात दारू पेत बसलायसा, तुम्हाला लाज वाटते का? शिपलो घे
ओ, दिवसा घरात दारू पेत बसलाय, तुम्हाला लाज वाटते का?
त्यात लाजायचं काय तवा?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही मला लग्नाच्या अगोदर का नाही सांगितलं तुम्ही दारू पिताय?
मग तू तर कुठं सांगितलेलंस तू रागात पित्यास.
काय?
अगं थांब.
तर बघा आता विषय असा आहे, मी आणि आम्ही दोघं इकडे थांबलोय, इकडं आमच्या घरात शूट चालू आहे आतमध्ये. होय, आणि आम्हाला काढले बाहेर, हाय का नाही? <laughs> इकडे शूट चालू आहे ना, आम्ही बसले बाहेर. <laughs> झाले आता काही व्हिडिओज काढून झाले. आता ही वाली साडी चेंज करते, दुसरी घालते, जेणेकरून म्हणजे प्रत्येक व्हिडिओत एकच साडी नको दिसायला आणि मग ते कसं वाटतं की एकाच दिवशी सगळं शूट केलं असं पण होतं. मग आता दुसरी साडी चेंज करते. आणि Shambhu आज खूप दिवसानंतर म्हणजे दोन तीन दिवसानंतर बाहेर गेला खेळायला, बाहेर खेळतोय, सावलीतच बसलाय फ्रेंडसोबत, एक बरं झालं. तर आता नाही तर मला आता शंभूच्या टेन्शनने असं वाटत होतं की आज एक तरी व्हिडिओ माझ्या म्हणजे हे सगळे येत आहेत मला कळलं, पण म्हटलं आणि व्हिडिओमध्ये ह्यांच्यावरती राग काढला, ह्यांना मारायचं होतं त्यात, तर चुकून माझी बांगडी लागली त्यांना <laughs> मारता मारता.
आणि व्हिडिओ मध्ये राग काढला माझ्यावर. हम्म. ते येईल व्हिडिओ तुम्हाला दिसेल.
हा तो दिसेलच तुम्हाला व्हिडिओ.
आणि त्याच्यात माझं रक्त काढलं हिने, एवढं मला मारलंय.
हा एवढं मारलं का?
हम्म.
<laughs> तर आता मी घालते दुसरीवाली साडी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Shambhu आज जरा बेटर आहे म्हणून, नाही तर मला तर वाटलं हे सगळे एवढं लांबून येतात व्हिडिओसाठी आणि माझ्याच्याने व्हिडिओ काढणं होतंय की नाही, म्हणजे Shambhu रडतोय की काय असं मला वाटलेलं, पण आहे तो ठीक आहे. सो आता मी चेंज करते. तर अशा प्रकारे दादा आले आणि छान छान मस्त मस्त व्हिडिओज बघायला भेटतील तुम्हाला त्यांच्या आयडी वरती, माझ्या आयडी वरती, अक्षूच्या आयडी वरती, शॉर्ट मध्ये, रील्स मध्ये सगळीकडे बघायला भेटतील, होय ना?
दिलेल्या हम्म. हम्म. आणि दिलेल्या सेवेला पूर्ण विराम देवत. व्हिडिओ मध्ये ह्यांनी ह्याला अडॉप्ट केलं होतं.
हा, आधी हे मम्मी पप्पा झालेले आणि आता बघा बेवारस टाकून चाललेत पोराला.
हम्म. आणि हा आणि आता बेवारस सोडून चालल्यात आजारी पोराला.
बघा हे बघा ह्याला ह्यो खेळत होता, एवढ्या आनंदात खेळत होता आणि याला ये म्हटलं व्हिडिओ काढूया, तर त्या व्हिडिओत तुम्हाला दिसेल आणि किती चेहरा पाडलाय देव.
हम्म. हो हो तेवढं
लगेच जाऊ का बाळा?
नाही, ऍक्टिंग करत होता का खरा आजारी होता?
ऍक्टिंग ऍक्टिंग करत होता, ऍक्टिंग प्रॉपर.
हा, तीन दिवस झाले ऍक्टिंग करतोय ते तशी.
मग आजाराची तर तीन दिवस झाला त्याचं तेच आहे. आज लास्ट आहे ना?
आज लास्ट, आज लास्ट आहे.
आज.
आजचं सलन संपले की संपले.
हा, तीन दिवसाचाच कोर्स होता त्याचा. बघा जवळपास आता आठ वाजलेत आणि शंभूने परत एकदा झोपून घेतले. खरवस आणलं त्याला, म्हणजे खरवस चीक आणलेला शिजवलेला, तर तो खरवस वगैरे खातोय का आता त्याने पेशी वगैरे वाढतात. परत आता त्याला आज न्यायचंय दवाखान्यात. आता तिथं गेल्याच्या नंतर समजेल की झालं अजून की अजून परत सलाईन लावायची. म्हणजे तसं त्याला आता ताप वगैरे नाही आहे, पण त्याला अशा अशक्तपणा आलाय, तो सारखं पेंगळून पडतोय, तसं झालंय त्याचं. तर सो आता मी काहीतरी खायला करते, खिचडी भात वगैरे डॉक्टरांनी तर सांगितलंय, पण त्याला ते नाही आवडत मुगाची डाळीचा. पण मी आता करणार आहे तसंच जबरदस्तीनं थोडंफार त्याला चारायचा प्रयत्न करणार आहे, जर थोडंसं बरं वाटेल त्यांनी. आणि मग परत त्याला दवाखान्यात घेऊन जायचं आहे की नाही हो? चला तोपर्यंत आता मी आवरते. आणि डॉक्टरच्या गप्पा चालू.
डॉक्टर आणि पेशंटच्या गप्पा.
हे असे जर डॉक्टर भेटले तर प्रत्येक पेशंट बरा होईल लवकर, आहे की नाही? एवढे फ्रेंडली डॉक्टर असतील तर.
नाही. हम्म.
होय, काढून टाकायचं बघू.
ते गप्पा ऐकूनच बरा झालाय ते.
चला,
काढायचं का ते?
काढू. हेअरस्टाईल लय भारी केली तू.
नक्की का Shambhu?
पिणार का नक्की औषध?
बघा हो बोलतोय.
इथं व्हिडिओ काढलाय मी.
नाही पिला, नाही पिला तर मग परत
अहो हा घरी जाऊन पलटी मारतो माहिती का डायरेक्ट.
डायरेक्ट पलटी मारली की आम्ही तुला इथं पलटी करणार डायरेक्ट.
<laughs>
हा, येच.
मग माझ्याकडे बघ,
बघ पप्पांकडे.
बघतोय. बघू बघू, हात बघू, इकडे दाखव.
फायनली तीन दिवसानंतर सुई निघाली त्याच्या हातातनं, काढली हाताची. तर बघा आलो शंभूचं फायनली आज एकदाच हे झालं, सलाईनचा विषय मिटला. आता फक्त डॉक्टरांनी अशी वाली पट्टी लावून दिली जे की रक्त नको यायला म्हणून. आणि फायनली एकदाचा रामराम केला दवाखान्यात. परत काय शंभूला सलाईन लावायची वेळ देवाच्या कृपेने कधीच नको यायला. तर म्हणजे कसं ना, छोट्या पोरांना एवढं लवकर सलाईन वगैरे लावायचं म्हणलं वेगळं वाटतं. पण हा मुलगा औषधं पण पित नाही. आता खूप सारे औषधं दिलेत लिहून आणि त्याच्यावरतीच त्याला बरं वाटावं चांगलं, अशी ईश्वरचरणी माझी प्रार्थना आहे. <laughs> सो झोपलाय ना हा नुसता असा पेंगून पेंगूनच बरेच दिवस झाला, दोन तीन दिवस झाला कंटिन्यू नुसता झोपतोय झोपतोय. सो तर आता बघूयात उद्याच्याला ह्याच्या काहीतरी आवडीचं बनवायला पाहिजे जेवण वगैरे करते मी तसं. आता पण मग अशी खिचडी भात वगैरे केलेला, कारण डॉक्टरांनी सांगितलं की हेल्दीच द्या, तळलेलं वगैरे देऊ नका, त्याला पाहिजे असतं वडापाव वगैरे. तरी पण मी आज म्हटलं ह्यांना की ठीक आहे वडापाव तर वडापाव, तेवढंच त्याच्या तो पोटात काहीतरी जाईन, वडापाव तरी खाल्ला मग त्याने.
आणि आज बनवलेला खिचडी भात मस्त साजूक तूप बीप घालून मुगाची डाळ घालून, पण नाही खाल्लं त्याने. एक घास ओनली टेस्ट केली, नको म्हटलं मला नाही खायचं, असं करतो तो.
तरी आज बरं आहे ते.
हां, तरी त्यातले त्यात आज बराचसा बरा आहे तो. आता औषध वगैरे दिलं, तर आता औषध वगैरे कंटिन्यू करते आणि लवकरात लवकर शंभुडी माझे बरं व्हावं. शो चला आजच्या ब्लॉग इथं सेंड करते. आणि आजचा पण म्हणजे जवळपास पंधरा ते वीस दिवस झालं माझा प्रत्येक दिवस एवढा बिझी जातोय, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत. आणि सकाळी लवकर उठायचं, रात्री उशिरानं झोपायचं, असंच रुटीन चाललंय. म्हणजे खूप दिवस झालं, म्हणजे गणपती बसायच्या आधी साफसफाई आणि सेटअपचे चार पाच दिवस असं
जावं ना पटपट सॉरी सॉरी
तुमच्यामुळं ते पच केले, माझ्यामुळं नाही.
तरी पण जावं ना.
तर सगळे दिवस एवढे बिझी गेले, तर आता मला परत एकदा रुटीनवर यायचं, म्हणजे आपलं daily vlog, daily reels, daily short आणि शिवाय साडी कलेक्शन वगैरे सगळं सगळं रुटीनवर आणायचं आहे परत एकदा. आणि सध्या प्रमोशनचे पण एवढे साठलेले आहेत ना, काही प्रोडक्ट्स आहेत प्रमोशनसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कधीच कुठल्या प्रोडक्टचं तुम्हाला असं नाही म्हणणार की ते घ्याच म्हणून, माझं काम आहे ते प्रमोट करायचं. तुम्हाला वाटत असेल तर घ्या, नसेल वाटत तर नका घेऊ. आणि प्रमोशनचाच विषय झाला तर ते नॉर्मल प्रोडक्ट असतात जे की फेससाठी किंवा मग लिपस्टिक म्हणा किंवा हेअर स्प्रे म्हणा असं आहे. तर त्यातनं काही साईड इफेक्ट तर नाहीच होणार नक्कीच. पण ॲज you wish, मी असं नाही म्हणत की घ्या, पण ते एक माझं काम आहे म्हणून मला ते करावं लागतं आहे एवढंच. जे की मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते किंवा मग यूट्यूबला ब्लॉगमध्ये क्युअर स्किनचं वगैरे दाखवते, तर ते तुमची इच्छा, घ्यायचं असेल तर घ्या, अदरवाईज नका घेऊ, कंपल्सरी नाही आहे. <laughs> सो चला आजचा ब्लॉग इथं सेंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि देवाकडे तुम्ही पण प्रार्थना करा माझे ही बाळ चिंटुकलं पिंटुकलं लवकरात लवकर बरं होऊ दे. चला tata, bye bye, good night. <laughs>